चला तर मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये गावरान पद्धतीने झणझणीत शेवग्याच्या शेंगाचा रस्सा भाजी करणार आहोत, जी की खायला खूप भन्नाट लागते आणि करायला खूप सोपी. एका भाकरीऐवजी तुम्ही 2 भाकरी खाल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी शेवग्याची शेंगाची रस्सा भाजी करण्यासाठी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतल्यात. शेवग्याच्या शेंगा कट करून घ्यायच्या आणि त्याचं साल थोडंसं काढून घ्यायचं. शेवग्याच्या शेंगाचं साल काढल्यानं त्याच्या मधात मसाला जातो आणि भाजी खूप चवीला मस्त लागते. एक वेळ स्वच्छ शेंगा धुवून घ्यायच्या. लगेचच काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की लगेच यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि तेलामध्ये थोडीशी तळून घ्यायची आहे. हळद तेलामध्ये परतली की लगेच यामध्ये स्वच्छ धुतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकायच्या. संपूर्ण शेवग्याच्या शेंगा टाकून द्यायच्या आणि 2 मिनिटं चांगलं ह्या तेलामध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा चांगल्या फ्राय करून द्यायच्यात, म्हणजे चवीला खूप मस्त भाजी होते. 2 मिनिटं शेवग्याच्या शेंगा तेलामध्ये परतल्या की लगेच यामध्ये पाणी घालायचं. शेंगा शिजण्यासाठी जरा जास्तीचंच पाणी घालायचं आहे, कारण हेच पाणी आपल्याला पुन्हा भाजीसाठी वापरायचं आहे. हेच जर भाजीसाठी पाणी वापरलं ना चवीला खूप मस्त भाजी होते, म्हणून जास्तच पाणी टाकायचं. वरून चवीप्रमाणे मीठ टाकायचं, एकदम मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून घ्यायचं याला. आणि आपल्याला 50% ह्या शेवग्याच्या शेंगा शिजून घ्यायच्यात. जास्त पण शेवग्याच्या शेंगा शिजू नका, कारण भाजीत पण पुन्हा शेंगा शिजतात. तर आता आपण गावरान पद्धतीने झणझणीत असं शेवग्याच्या भाजीचं वाटण तयार करून घेऊया. तर उभ्या आकारात चिरलेला कांदा घेतलाय, 2 चमचे धने, 2 चमचे शेंगदाणे, अद्रक घेतली, लसूण पाकळ्या घेतल्यात, मुठभर कोथिंबीर घेतली आणि खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत वाटण्यासाठी. तर आता आपण हे सर्व साहित्य भाजून घेऊया. तर इथे मी तव्यावर एक पळी तेल टाकले. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे काप टाकायचे आहेत. तर खोबऱ्याचे काप आपल्याला मिडियम गॅसवरच चांगला खोबऱ्याच्या कापाचा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघा, खोबऱ्याच्या कापाचा रंग चेंज झाला की लगेच काय करायचं, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता त्यात तव्या आपल्याला घेतलेले शेंगदाणे पण थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा पण थोडासा आपल्याला कलर चेंज होऊ द्यायचा आहे. शेंगदाण्याचा पण कलर चेंज झाला की लगेच काय करायचं, त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. जितकं चांगलं आपण हे भाजीचं वाटण भाजतो ना तितकी छान आपली भाजी होते. तर कमी साहित्य भाजण्यात आलं की भाजीला तितकी चव लागत नाही, म्हणून कधीही कोणत्याही भाजीचं वाटण करताना हे घेतलेलं वाटणाचं साहित्य चांगलं भाजून घ्यायचं. धने पण आपण भाजून घेतलेले आहेत. आता त्यात तव्यावर पुन्हा एक पळी तेल घालायचं. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. नंतर यामध्ये घेतलेला कांदा टाकायचा. कांदा पातळ उभ्या आकारात चिरायचा, म्हणजे लवकर भाजला जातो. तर कांदा पण आपल्याला चांगला मिडियम गॅसवर लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आपला कांद्याचा पण कलर चेंज झालेला आहे बघा. आता आपण लगेच कांदा पण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी त्याच प्लेटमध्ये कांदा पण काढून घेतलेला आहे बघा. कांदा काढून झाला की नंतर त्याच तव्यावर आपल्याला मुठभर घेतलेली कोथिंबीर पण 2 मिनिटं चांगली परतून घ्यायची. कोथिंबीर परतली की यातमध्ये आपल्याला लसूण पाकळ्या आणि अद्रक टाकायच्या आणि एखादा मिनटं हे पण परतून घ्यायचे. एखादा मिनटं परतलं की लगेच काय करायचं, त्याच प्लेटमध्ये आपल्याला हे सर्व साहित्य काढून घ्यायचे. तर आपलं वाटणाचं सर्व साहित्य काढून झालेलं आहे एका प्लेटमध्ये. हे नाही का थोडंसं पांगून घ्यायचं चमच्याने, म्हणजे लवकर थंड होतं आणि आपल्याला याचं मिक्सरमधून बारीक वाटण काढून घेता येते. तर वाटण थंड होईपर्यंत हे भाजलेलं साहित्य आपण आपल्या शेंगा शिजल्यात का बघूया.
तर हे बघा, इथं मी तुम्हाला दाखवते शेंगा कितपर्यंत शिजवायच्या आहेत व्हिडिओमध्ये. तर इथे मी शेंग काढून घेतलेली एक चमच्यावर. तर अशा प्रकारे आपल्याला 50% ह्या शेवग्याच्या शेंगा शिजवून घ्यायच्यात, कारण जास्त जर तुम्ही गाळ शेंगा दिल्या तर भाजीमध्ये तर जास्तच गाळ होतील आणि त्या खायला चांगल्या लागणार नाहीत. तर आपल्या शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहेत. आता आपलं वाटण पण हे थंड झालेलं आहे. लगेच काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, छोटंच मिक्सरचं भांडं घ्यायचं म्हणजे बारीक वाटण निघतं यामध्ये. नंतर आपल्याला हे कोल्डच मिक्सरला एकदा वाटण फिरून घ्यायचं. कोल्ड एकदा वाटण फिरले की नंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. एकदमच जास्त पाणी घालू नका, नाही तर वाटणाची चव जाते. 1-2 चमचेच पाणी घालायचं आणि पुन्हा आपल्याला मिक्सरला बारीक जितकं निघेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये किती बारीक असं मी हे वाटण वाटून घेतलेले. तर आपलं वाटण पण तयार आहे आणि शेंगा पण शिजलेल्या आहेत. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकायचं. गावरान पद्धतीने भाजी म्हणली की तेल थोडं जास्त आलंच. तेल गरम झालं की लगेच यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की लगेच यामध्ये जिरे घालायचे. जिरे पण चांगले फुलू द्यायचे आणि यामध्ये घालायचे आता केलेलं वाटण. तर इथे मी केलेलं वाटण घातलेलं आहे. मिडियम गॅस करायचा, फुल गॅसवर कधीच वाटण परतायचं नाही. एकसारखं आपल्याला 2-3 मिनटं हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. हे आपण वाटणाला तेल सुटेपर्यंत परतलं ना भाजीला खूप मस्त चव येते. बघा, एकसारखं 2-3 मिनटं परतलं की हे बघा वाटणाला असं तेल सुटतं. वाटणाला तेल सुटलेले. आता यामध्ये घालूया आपण सुके मसाले. तर इथे मी घेतलेला आहे 1.5 चमचे लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकतात. तर इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकले. आता टाकायचं आपल्याला 1.5 चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा, हळद पावडर टाकायचं आणि 1 चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा. हे सर्व सुके मसाले टाकले की चांगले वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे. 1-2 मिनटं चांगलं याला पण परतून घ्यायचे. आता सुके मसाले पण परतलेले येतं. आता यामध्ये घालायचे आपल्याला शिजवलेल्या शेंगा. शेंगा घातल्या की चांगल्या वाटणामध्ये परतून घ्यायच्या. आता पाणी टाकायची गडबड करायची नाही. 1-2 मिनटं चांगल्या या वाटणामध्ये शेंगा पण आपल्याला परतून घ्यायच्या. आता शेंगा चांगल्या वाटणात मिक्स झाल्या की लगेच यामध्ये घालायचे पाणी. तर पाणी आपण शेवग्याच्या शेंगा शिजलेल्याच पाणी घातले. जर हे पाणी घातलं ना खूप मस्त चव येते भाजीला, म्हणून हेच पाणी घाला. जर हेच पाणी जास्त नसेल तर काय करायचं, गरम पाणी करूनच भाजीमध्ये घालायचं. कधीच थंड पाणी भाजीत घालायचं नाही, कोण्याच भाजीला तितकी चव येत नाही. पाणी घालून मिक्स करायचं आणि एखादी भाजीला चांगली उकळी आणायची खळखळून. भाजीला उकळी आली की कोथिंबीर टाकायची. तर तयार आहे आपली गावरान पद्धतीने झणझणीत शेवग्याच्या शेंगाचा रस्सा. नक्की या पद्धतीने करून बघा, खूप मस्त चवीला भन्नाट असा लागतो. आजचा video आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.